हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या सोमवार 12 जानेवारीच्या एपिसोडमध्ये एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट आले आहेत. सगळ्यात आधी तर नंदिनी ही जेव्हा घरामध्ये फॅन साफ करत होती तेव्हा ती खाली पडायला लागली आणि जीवाने चक्क तिला हातामध्ये झेललंय आणि मग या दोघांचा खूपच क्यूट रोमांस आपल्याला पाहायला मिळाला, जो पाहून तुम्हालाही आनंद होईल. तर दुसरीकडे रम्याने चक्क काव्याला गुरुजींचं भविष्य ऐकवलंय की एक ना एक दिवस नक्कीच रम्या आणि पार्थ या दोघांचं लग्न होणार आहे, ज्यामुळे काव्याला जबर धक्काच बसलाय. तर नंदिनीने जीवाला घराबाहेर हाकलून दिलंय. जीवा हा तिच्याशी प्रेमाने वागत होता. जीवाने तिच्यासाठी चक्क फुलं आणली होती, पण नंदिनीचा राग काही कमी व्हायला तयार नाहीये आणि नंदिनीने चक्क जीवाला धक्के मारून घराबाहेर हाकलून लावलंय. मग पार्थ आणि नंदिनी जीवा आणि काव्याला कधी माफ करणारच नाहीत का? यांच्या संसाराचं काय होईल हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच गुड्डू हा पिंकीशी मस्तपैकी व्हिडिओ कॉलवर बोलत असतो आणि तिला पप्पी झप्पी देत असतो. तर इकडे जीवा हा आत्ता कुठे आंघोळ करून आलेला असतो. तेवढ्यात त्याला ऑफिसमधून हर्षदाचा कॉल येतो आणि हर्षदा त्याला सांगते, जीवा सर, तुम्हाला आत्ताच्या आत्ता व्हिडिओ कॉल करावा लागेल, मीटिंग खूप महत्त्वाची आहे. हे ऐकून जीवाला मोठा धक्काच बसतो. जीवा विचारतो, आत्ताच्या आत्ता व्हिडिओ कॉल करावा लागेल का? पण मी अजून तयार नाहीये. तर हर्षदा सांगते, नाही सर, वेळ नाहीये, तुम्हाला आत्ताच व्हिडिओ कॉल करावा लागेल. त्यामुळे जीवा खूप चिडतो आणि विचार करतो, काय व्हिडिओ कॉल करावा लागेल, येथे माझ्याकडे काहीच नाहीये, मी व्हिडिओ कॉल कसा करणार, लॅपटॉप, टेबल, कपडे हे सगळं मी कसं करणार. आणि तो गुड्डूला आवाज देतो, ओ गुड्डू. तर इकडे गुड्डू हा पिंकी भाभीशीच बोलत असतो. तेव्हा जीवा चिडून म्हणतो, अरे लवकर इकडे, मला खूप गरज आहे तुझी. तर गुड्डू पिंकीला सांगतो, पिंकी, जीवा भाऊला माझी खूप मदतीची गरज आहे, मी तुला नंतर कॉल करतो. आणि तो तिला पप्पी देत बसतो. तर जीवा म्हणतो, अरे पप्पी नंतर दे, इकडे लवकर. गुड्डू धावत पळत येतो. जीवा त्याला म्हणतो, मला आत्ताच्या आत्ता व्हिडिओ कॉल करायचा आहे, माझा सूट कुठे जो मी तुला आयन करण्यासाठी दिला होता. गुड्डू त्याला सूट देतो. जीवा त्याला म्हणतो, मला व्हिडिओ कॉल करायचा आहे, मला टेबल आणि खुर्ची हवी आहेत, त्याची सोय कर. गुड्डू हा धावत पळत जातो. तोपर्यंत जीवा सूट घालतो. तर गुड्डू टेबल आणि खुर्ची म्हणून चक्क दोन कचरा कुंडी घेऊन येतो. जीवा विचारतो, अरे मी तुला टेबल आणि खुर्ची सांगितली आहे, ही कचरा कुंडी कुठे आणली, कचरा पट्टी का येथे? तर तो सांगतो, नाही साहब, ही कचरा कुंडी नाहीये, तर ही तुमची टेबल आणि खुर्ची आहे. जीवाला काही कळतच नाही आणि गुड्डू चक्क या दोन्ही कचरा कुंड्या उलट्या करून ठेवतो. छोटी कचरा कुंडी ही जीवाची खुर्ची बनते आणि मोठी कचरा कुंडी जीवाचा टेबल बनतो. जीवा या टेबलवर लॅपटॉप ठेवतो. एकूणच गुड्डू आणि जीवाचे जे काही सीन आहे ते खूपच भारी आहे, खूप कॉमेडी आहे, पाहायला मजा येते एवढं मात्र नक्की. जीवा हा आपला लॅपटॉप सुरू करतो तर लॅपटॉपची बॅटरीच संपलेली असते, चार्जिंगच नसते.
जीवा म्हणतो, आता फक्त एवढंच व्हायचं बाकी होतं, चार्जिंगसुद्धा नाहीये. आणि तो गुड्डूला म्हणतो, रिक्षात पॉवर बँक आहे, तो दे लवकर. गुड्डू त्याला पॉवर बँक देतो. जीवा पॉवर बँक जोडतो तर पॉवर बँकची सुद्धा बॅटरी संपलेली असते. जीवा चिडून म्हणतो, म्हणजे आज मला काही काम करूच द्यायचं नाहीये असं ठरवलंय. एक तर माझ्याकडे इथे काही सेटअप नाहीये, लॅपटॉपची बॅटरी संपली, त्यानंतर या पॉवर बँकची बॅटरी संपली, आता मी काय करायचं? तेवढ्यात गुड्डू हा जीवाला घराकडे इशारा करून दाखवतो आणि म्हणतो, जीवा सर आता तुम्ही घरात जाऊ शकतात, तुमच्या सासरी घुसायचा हा सगळ्यात भारी चान्स आहे. जीवा म्हणतो, पण तेथे माझा व्हिलन सासरा आहे ना, तो काय मला घरात घुसू देणार आहे का? त्याने मला पाहिलं की लगेच मला हकलून देईल. तर गुड्डू म्हणतो, पण ही संधी आहे घरात घुसण्याची, जमलं तर जमलं. जीवाला सुद्धा वाटतं, अरे यार खरं बोलतोय गुड्डू. आणि तो म्हणतो, नंदिनी आज लॅपटॉपची बॅटरी चार्ज करण्याच्या बहाण्याने माझा तुझ्या घरात पुन्हा एकदा गृहप्रवेश होणार आहे. आणि जीवा खूप खुश होतो, गुड्डूला सुद्धा आनंद होतो. तर इकडे देशमुखांच्या घरी मात्र काव्या ही साडी नेसून सुंदर तयार झालेली असते आणि तिला या साडीमध्ये पाहून सगळेच खूप खुश असतात. पण रम्याचा मात्र चांगलाच जळफळाट होत असतो. तेव्हा काव्या ही पार्थला विचारते, धनी माझ्याकडे एकदा पाहा ना, मी कशी दिसतीये? पार्थ काव्याकडे पाहतो पण काहीच बोलत नाही. त्यामुळे मानिनी काव्याला म्हणते, माझी सून आज खूप छान दिसतीये, माझी ही एक नंबरची सून आहे आणि आज ती एक नंबर दिसते, तुला कोणाचीच नजर नको लागायला, भूताखेताची, आलेल्याची, गेलेल्याची, घरच्याची, बाहेरच्याची, असं म्हणून ती काव्याची नजर काढते. काव्याला खूप आनंद होतो आणि म्हणते, आई आता माझी सासूच एक नंबर आहे तर मी 10 नंबर असणारच ना, आणि तुम्ही माझी नजर काढली आलेल्या गेलेल्या बाहेरच्याची, भूताची, खेताची, पण मला त्यांची नजर नाही लागणार, मला तर एका चेटकिणीची नजर लागणार आहे, तेवढी नजर काढली तरी बस झाली. रम्याला समजतं की काव्याने आपल्याला टोमणा दिलाय, त्यामुळे रम्या ही खूप चिडते आणि म्हणते, तू ना जास्त बोलायला लागलीये. तर काव्या म्हणते, हो मग, हा माझा 2.5 किलो का हात पाहिला का, तुझ्यासाठी तेवढाच पुरेसा आहे. आणि रम्या खूप चिडते, रागारागाने तेथून निघून जाते. पिहू आणि तिची मैत्रीण हसत असतात आणि म्हणतात, रम्या दिदीची आज चांगली जिरली आहे. तर मानिनी म्हणते, तिची जिरवण्यापेक्षा तुमच्या ॲन्युअल डेची प्रॅक्टिस करा जा. या दोघेही निघून जातात. तर मानिनी ही पार्थला विचारते, तुझ्या बायकोने तुला एक प्रश्न विचारला होता, त्याचं उत्तर तू नाही दिलं, तुझी बायको आज कशी दिसतीये? पार्थ काव्याकडे पाहतो आणि मानिनीला म्हणतो, कशी दिसतीये आणि कसं दिसायला पाहिजे यापेक्षा त्यांना सांग की त्यांचा IASचा एक्झाम आहे, त्याची तयारी करा आणि IAS व्हा, या गोष्टींमध्ये काही नाही ठेवलंय.
तर काव्या म्हणते, धनी तुम्ही असं काय करताय, तुम्ही माझ्याकडे एकदा पहा, एकदा माझी स्तुती करा, मग मी तुम्हाला दाखवते IAS एक्झामची तयारी कशी करायची असते आणि ती परीक्षा पास कशी व्हायची असते. परंतु पार्थ हा तिच्याकडे काही पाहतच नाही आणि ती कशी दिसते हे सुद्धा तिला काही सांगत नाही. आणि तेवढ्यात आशा तेथे येते. पार्थच्या फाईलचे सगळे पेपर्स खाली पडलेले असतात. आशा म्हणते, अरे देवा, आत्ताच मी सगळी साफसफाई करून गेले होते, आवरून गेले होते आणि हा काय पसारा करून ठेवलाय. काव्या ही तिला डोळा मारते. तिला समजतं की हे सगळं जाणून बुजून झालंय. काव्या आशाला सांगते, येथे मोठी धडक झाली होती म्हणून हे घडलंय. आणि पार्थ चिडून म्हणतो, येथे कुणी काही करणार नाहीये, मलाच आवरावं लागेल, असं म्हणून तो हे सगळं आवरू लागतो. आणि त्याच वेळेस काव्या सुद्धा खाली वागते आणि या दोघांच्या डोक्याची धडक होते. दोघांनाही लागतं, मानिनीला मात्र आनंद होतो. तर पार्थ हा काव्याकडे पाहतो आणि म्हणतो, मला दुसऱ्यांदा धडक नाही द्यायची, नाहीतर म्हणाल डोक्याला शिंग येतात, असं काही नसतं. तर काव्या म्हणते, आता तुम्हीच म्हणलाय ना, मग दुसऱ्यांदा धडक द्यावीच लागेल, नाहीतर खरंच डोक्याला शिंग येतील. पार्थ खूप घाबरतो आणि मागे मागे जाऊ लागतो. तर काव्या त्याच्या जवळ जवळ जाऊ लागते. मानिनी पार्थला पकडते. काव्या म्हणते, आता तुम्ही जितकं माझ्यापासून लांब जाल तितकंच मी तुमच्या जवळ येईल. पार्थ विचारतो, म्हणजे? तर काव्या लगेच त्याच्या डोक्यात जोरात धडक देते. पार्थला खूप लागतं. मानिनी हसून तेथून निघून जाते. काव्या म्हणते, पाहिलं का? आणि ती सुद्धा खुदू खुदू हसू लागते आणि मागे वळते, आपल्या साडीचा पदर पार्थच्या तोंडावर टाकते आणि तेथून निघून जाते. काव्याचं हे वागणं पाहून पार्थ तिच्याकडे आश्चर्याने पाहतच असतो आणि हा सीन खरंच खूप भारी आहे. फ्रेंड्स, तुम्हाला सुद्धा हा सीन खूपच आवडेल एवढं मात्र नक्की. तर दुसरीकडे नंदिनी ही तिच्या घरी चक्क पंख्याची साफसफाई करत असते. तेवढ्या धनंजय तेथे येतो आणि विचारतो, नंदिनी हे काय करतेस तू, तू हे काम का करतेस? तर नंदिनी सांगते, बाबा त्या मावशींच्या पायाला लागलंय ना, त्यांना नाही चढता येणार खुर्चीवर, म्हणून हे काम मी करतीये. तर धनंजय सांगतो, पण तू जर खाली पडलीस, तोल गेला तर काय होईल? तेवढ्यात शारदा तेथे येते आणि म्हणते, काय होणार आहे, तिचा नवरा आहे ना आपला लाडका जावई, तो तिला सावरेल. धनंजयला खूप राग येतो आणि तो चिडून म्हणतो, तुला माहितीये ना त्याचं नाव नाही काढायचं, त्याचं नाव काढलेलं माझ्या मुलीलाही आवडत नाही आणि मलाही आवडत नाही. नंदिनी म्हणते, हो खरंय, मला त्यांचं नाव काढलेलं नाही आवडत आणि स्वतःला सावरायला मी तिथे सक्षम आहे, मला कुणीही सावरायची गरज नाहीये, मी दुसरं काम करून येते, असं म्हणून नंदिनी तेथून निघून जाते. धनंजय म्हणतो, पाहिलं का, त्या माणसाचं नाव या घरात पुन्हा घ्यायचं नाही.
शारदा धनंजयला उत्तर देते, घेणार, कारण ते या घरचे जावई आहेत, नंदिनीचा नवरा आहे आणि तुम्ही कितीही नातं मोडण्याचा प्रयत्न केला पण ती माझीसुद्धा मुलगी आहे आणि तिने हे नातं जपावं अशी माझी इच्छा आहे, त्यामुळे मी तिला हे लग्न मोडू देणार नाही. तेवढ्यात जीवा तेथे येतो आणि विचारतो, मे I come in? जीवाला पाहून शारदा तर खुश होते, पण धनंजय चिडून म्हणतो, तुला मी येथून घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय आणि तू काय घरामध्ये शिरतोय, कशाला आलायस तू येथे? तर जीवा सांगतो, माझी एक महत्त्वाची ऑनलाईन मीटिंग आहे, मला लॅपटॉप चार्ज करायचा आहे, मी तुमच्या इथे लॅपटॉप चार्ज करू शकतो का? तर शारदा म्हणते, हो हो, द्या तुमचा लॅपटॉप, तुमचं तर स्वागतच आहे. तर धनंजय चिडून म्हणतो, नाही, काही लॅपटॉप वगैरे चार्ज करायचा नाही, आत्ताच्या आत्ता निघ इथून, नाहीतर मी पोलिसांना बोलवेल आणि जाताना तुझी ती रिक्षासुद्धा घेऊन जायची. शारदा खूप चिडते आणि म्हणते, पोलिसांना बोलवणार का तुम्ही? बोलवा पोलिसांना, मी सुद्धा त्यांना सांगेल की तुम्ही तुमच्या जावयाला किती त्रास देताय, तुम्ही नंदिनीचं जीवाबरोबर लग्न लावून दिलंय, तुम्ही बापलेक आता ते लग्न मोडायला निघालाय, परंतु माझी अशी इच्छा आहे की नंदिनीने हा संसार करावा, तिने हे लग्न मोडू नये आणि जर तुम्ही पोलिसांना बोलवलं आणि माझ्या लाडक्या जावयाला घराबाहेर काढलं ना तर मी सुद्धा काय करेल तुम्हाला माहीत नाहीये. धनंजय खूप चिडतो आणि तो गुड्डू काय करत होता, हा घरात कसा आला असं म्हणून गुड्डू गुड्डू असा जोर जोरात हाका मारू लागतो. तर जीवा शारदाला विचारतो, यांच्यामध्ये सकाळी सकाळी इतकं ओरडण्याची एनर्जी कुठून येते? तर शारदा सांगते, जेव्हापासून तुम्ही आला आहात ना त्यांची एनर्जी दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. धनंजय विचारतो, तुम्ही दोघे माझ्याबद्दल काय बोलताय? तर जीवा सांगतो, काही नाही, तुमची तब्येत कशी आहे तेच मी सासूबाईंना विचारत होतो, कारण तुम्हाला विचारलं तर तुम्ही काही सांगणार नाहीत ना. धनंजय म्हणतो, तुला सांगितलेलं कळत नाही का, आत्ताच्या आत्ता निघ घराबाहेर, काही लॅपटॉप वगैरे चार्ज करून मिळणार नाहीये. तर शारदा म्हणते, तुम्ही जर माझ्या जावायला घराबाहेर काढलं तर मी सुद्धा घर सोडून निघून जाईन. धनंजयला मोठा धक्काच बसतो. धनंजय म्हणतो, शारदा तू हे काय बोलतीये, या माणसासाठी तू घर सोडून जाशील का? तर शारदा म्हणते, हो, तुम्ही जर त्यांना घराबाहेर काढलं तर मी घर सोडून जाईल. त्यामुळे धनंजय खूप दुःखी होतो आणि म्हणतो, तुला काय करायचं ते कर, आणि तो तेथून बाहेर निघतो. तेव्हा जीवा खुश होऊन म्हणतो, वा सासूबाई, तुम्ही तर ब्रह्मास्त्रच बाहेर काढलं, तुमच्या बायकांचं हे भारी आहे, मी घर सोडून जाते अशी धमकी दिली की नवरे गप्प होतात आणि आपण जे मागतो ते भेटतं. शारदा सांगते, हो खरंय, पण या ब्रह्मास्त्राची ताकद हळूहळू कमी होत जाते, पण लग्नाच्या सुरुवातीला त्याची खूप ताकद असते, ते दुधारी तलवारीसारखं असतं. तेव्हा जीवा म्हणतो, खरंय, तुम्ही तर फक्त धमकी दिली, पण माझ्या बायकोने धमकी खरी करून दाखवली आणि घर सोडून गेलीये.
तुमची मुलगी आहे तरी कोठे? शारदा सांगते, ती तिच्या रूममध्ये आहे. जीवा खूप खुश होतो आणि सासूबाईंना म्हणतो, तुम्ही एवढं चार्ज कराल का? शारदा त्याच्या हातातून लॅपटॉप आणि पॉवर बँक घेते आणि जीवा हा नंदिनीच्या रूममध्ये जायला निघतो. त्यामुळे शारदाला खूप आनंद होतो.
तर इकडे
रम्या तिच्या रूममध्ये असते आणि आदापट करत असते. वसू आत्या तेथे येते आणि विचारते, रम्या काय झालं तुला, एवढी चिडचिड का करतेस? मला माहितीये ती kavya parth समोर साडी नेसून नाचते ना, मग तू सुद्धा माझी पैठणी नेस आणि पार्थ समोर डान्स करून दाखव. हे ऐकून रम्या खूप चिडते आणि म्हणते, आई हे काय बोलतेस तू? हा काय हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे का की तिने साडी नेसली म्हणून मी पैठणी नेसायची? तुला कळत नाहीये का ती काव्या पार्थच्या किती पुढं पुढं करतीये? मला तर असं वाटतंय लवकरच तो पार्थ तिच्या बाजूने जाईल, तिला माफ करेल. तर वसुआत्या विचारते, अगं तू खूप टेन्शन घेतीये, असं काहीच होणार नाहीये. पार्थ तिला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देतोय का? रम्या सांगते, पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देत नाहीये पण निगेटिव्ह रिस्पॉन्स सुद्धा देत नाहीये ना, तो तिच्याकडे ओढला जातोय असं मला वाटतंय. तर वसुआत्या तिला समजावून सांगते, असं काहीच होणार नाहीये. त्या काव्याने पार्थला मनवण्याची कितीही प्रयत्न केले ना तरी पार्थ तिचं काहीच ऐकणार नाहीये. कारण तू गुरुजींची भविष्यवाणी विसरलीस का? गुरुजींनी तुला काय सांगितलं होतं ते एकदा आठव. रम्याला आठवतं की तिने गुरुजींना विचारलं होतं, गुरुजी तुम्हाला भविष्य दिसतं ना, मग तुम्हाला असं काही दिसतंय का की पार्थ आणि मी एकमेकांच्या शेजारी बसलोय, समोर होम हवन सुरू आहे आणि पार्थच्या हातामध्ये माझ्या नावाचं मंगळसूत्र आहे. गुरुजी सांगतात, हो हो मला तेच दिसतंय आणि हेच होणार आहे, तुझं आणि पार्थचं लग्न होणार आहे. हे सगळं आठवून रम्या खूप खुश होते. वसुआत्या तिला सांगते, आता आठवलंय ना, मग काळजी करू नको, या घरामध्ये फक्त तुझ्या आणि पार्थच्या लग्नाचीच सनई वाजणार आहे. हे ऐकून रम्याला खूप आनंद होतो. रम्या म्हणते, माझ्या लग्नाची सनई वाजेल तेव्हा वाजेल, पण आता मी त्या काव्याचा बँड वाजवणार आहे. वसुआत्या विचारते, असं काय करणार आहे तू? तर ती सांगते, मी आता असं काहीतरी करणार आहे ज्यामुळे ती काव्या हे घर सोडून पळून जाईल आणि पुन्हा कधीही पार्थच्या आयुष्यात येण्याचा विचारसुद्धा करणार नाही. असं विचार करून ती खूप खुश होते. तर इकडे नंदिनी तिच्या रूममध्ये फॅनची साफसफाई करत असते स्टूलवर उभी राहून. तेवढ्यात जीवा तेथे येतो आणि नंदिनीला पाहून खूप खुश होतो, पण तेवढ्यात त्याच्याकडून दरवाजा वाजतो. नंदिनीला वाटतं की बाबाच आले आहेत. ती विचारते, काय झालं बाबा? तर जीवा या संधीचा फायदा उचलतो आणि चक्क बाबांची धनंजयची मिमिक्री करतो, अगदी हुबेहूब आवाज काढतो आणि विचारतो, काय झालंय नंदिनी, तू त्या जीवाचा विचार करतेस का? त्याच्याकडे दुर्लक्ष कर.
तर नंदिनी म्हणते, नाही बाबा, मी त्यांच्याकडे दुर्लक्ष नाही करू शकत, ते तसे चांगले आहेत. हे ऐकून जीवाला खूप आनंद होतो. जीवा पुन्हा एकदा धनंजयच्या आवाजातच बोलतो, कसला चांगला आहे तो, एक नंबरचा नालायक विकृत मुलगा आहे. त्याने तुला कधीच आनंद दिला नाही, तुला फक्त दुःख दिलंय, तुला रडवलंय आणि तू म्हणतेस की तो चांगला मुलगा आहे. नंदिनी सांगते, नाही बाबा, मला मान्य आहे की जीवाने मला रडवलंय, परंतु तेवढंच त्यांनी मला हसवलंय सुद्धा. हे ऐकून जीवा आणखीनच खुश होतो आणि म्हणतो, अगं नंदिनी, हसवलंय ना मी तुला आणि एकदा रडवलंय, चूक झाली माझी, त्याची माफीच मागायला मी येथे आलोय. नंदिनीला मोठा धक्काच बसतो. नंदिनी मागे वळून पाहते तर तिला समोर जीवा दिसतो, कारण तिला वाटत असतं की एवढ्या वेळ माझे बाबाच आहेत, धनंजय तेथे. तेव्हा जीवाच्या हातून चुकून फॅनचं बटन दाबलं जातं. फॅन जोरात सुरू होतो, त्यामुळे नंदिनी दचकते आणि चक्क या स्टूलवरून तिचा तोल जातो, ती खाली पडणार. इतक्यात जीवा पुढे येतो आणि नंदिनीला झेलतो. चक्क त्याच्या बाहोमे, त्याच्या दोन्ही हातांमध्ये नंदिनी असते. त्यामुळे जीवा आणि नंदिनी दोघांनाही आनंद होतो. दोघेही एकमेकांच्या डोळ्यांमध्ये हरून जातात, काहीच बोलत नाही. पण त्याच वेळेस शारदा नंदिनी नंदिनी असा आवाज देत तेथे येते. नंदिनी म्हणते, जीवा मला खाली उतरवा, आई येतीये. तर जीवा म्हणतो, येऊ दे ना, आईला माहितीये की आपण दोघे नवरा बायको आहोत. नंदिनी चिडून म्हणते, मी तुमची बायको नाहीये. तर जीवा म्हणतो, असं कसं, आपण दोघे नवरा बायकोच आहोत ना. तेवढ्यात शारदा तेथे येते आणि हा सीन पाहून चक्क डोळे मिटून घेते आणि म्हणते, चालू दे तुमचं, मी काही पाहिलं नाही बरं का. तर नंदिनी चिडून म्हणते, जीवा सोडा मला, उतरवा मला खाली. जीवा तिला खाली उतरवतो. तर नंदिनीची आई म्हणते, अगं राहू दे ग, तसंही मी आत्ताच म्हणाले होते ना की नंदिनी खाली पडली तर जीवा तिला सावरायला येतील, आणि तसंच घडलंय. नंदिनी चिडून म्हणते, आई मला जीवाने सावरायची गरज नाहीये, मी स्वतःची स्वतः सावरू शकते, तुला सांगितलंय ना. आणि जीवा, तुम्ही येथे काय करताय, तुम्ही घरामध्ये कसे आलात? तर जीवा सांगतो, मला लॅपटॉपची बॅटरी चार्ज करायची म्हणून मी घरामध्ये आलोय. तर नंदिनी चिडून म्हणते, तुम्ही निघा इथून, आत्ताच्या आत्ता जा. असं म्हणून ती चक्क जीवाला धक्के मारून आपल्या रूम बाहेर हाकलून लावते. तर इकडे पार्थ त्याच्या रूममध्ये लॅपटॉपवर काम करत असतो आणि तेव्हासुद्धा तो काव्याचाच विचार करतो. आज काव्या साडीत किती सुंदर दिसत होती हे त्याला आठवतं आणि तो काव्याच्या आठवणींमध्ये रमून जातो. पण त्याच वेळेस त्याला पुन्हा एकदा तेच आठवतं जेव्हा 16 डिसेंबरला त्याने काव्या आणि जीवाचे फोटोग्राफ्स पाहिले होते. पार्थ विचार करतो, त्यांचे हे प्रायव्हेट फोटोग्राफ्स रम्या आणि वसू आत्याला कोठून भेटले, त्यांनी ते कोठे ठेवले असतील याचा शोध घ्यायला हवा. मी त्या दोघांना विचारू सुद्धा शकत नाही की तुम्ही फोटोग्राफ्स कोठे ठेवले होते. आणि त्याच वेळेस मानिनी तेथे येते. पार्थ कसला तरी विचार करतोय हे पाहून ती त्याच्या शेजारी येऊन बसते आणि विचारते, काय झालं पार्थ, कसला विचार करतोय, टेन्शनमध्ये आहेस का?
तर पार्थ म्हणतो, सध्या माझ्या आईवडिलांना माझ्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही ना, आणि तसंही माझ्या आईला आता काव्या जास्त जवळची आहे. तर मानिनी विचारते, मी आणि काव्या आता एकमेकांशी जास्त बोलतो म्हणून तू जळतोयस का? तुला माझ्याशी बोलायचं नाहीये का? तर पार्थ हा मानिनीला म्हणतो, आई जर तुझी अशी इच्छा असेल की मी तुझ्याशी बोलावं तर तू काव्याला सांग की त्यांनी आता इथून जायला हवं, या घरात राहून त्यांचा काहीच फायदा नाहीये, मी त्यांना पुन्हा कधीच स्वीकारणार नाहीये. हे ऐकून मानिनीला खूप वाईट वाटतं. तर फ्रेंड्स, एकूणच lagnanantar hoilach prem या मालिकेचा आजचा एपिसोड खूप भारी होता. पार्थ आणि काव्या यांचा जो रोमांस पाहायला मिळाला ते पाहून सुद्धा मजा आली आणि नंदिनी जेव्हा खाली पडली आणि जीवाने तिला झेललं ते पाहायला सुद्धा खूपच मजा आली. एकूणच आजकाल या मालिकेत कॉमेडी कॉमेडी आणि कॉमेडीच होतीये, त्यामुळे प्रेक्षकांचंही खूप मनोरंजन होतंय एवढं मात्र नक्की. आजचा एपिसोड तर भारी होता, पण या मालिकेचा पुढील एपिसोड आणखीन भारी असणारे, एक नाही तर दोन मोठे मोठे ट्विस्ट येणारे. पहिला ट्विस्ट तर हा असेल की रम्या ही चक्क भविष्य पाहणाऱ्या गुरुजींना फोन करेल आणि काव्याजवळ येऊन स्पीकरवर त्यांना विचारेल, गुरुजी खरंच माझं आणि पार्थचं लग्न होणार आहे का? तर गुरुजी म्हणतील, हो ते विधिलिखित आहे, तुझं आणि पार्थ या दोघांचं लग्न होणारच आहे. काव्या हे ऐकेल आणि तिला जबर धक्काच बसेल. मग ही भविष्यवाणी ऐकून काव्या घाबरणार का हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेल. तर दुसरीकडे नंदिनी ही चक्क जीवाला हाताला धरून धक्के मारून घराबाहेर हकलून देणार. जीवा तिला एक बुके देण्याचा प्रयत्न करेल, पण नंदिनी त्याचं काहीच ऐकून घेणार नाही आणि दरवाजा लावून घेईल. पण हा बुकेचे फुलं घरामध्येच राहून जातील, दरवाजाच्या आतमध्येच राहून जातील. तेव्हा शारदा ही नंदिनीला समजावून सांगेल की अख्खं जग, जगच नाही तर ही फुलंसुद्धा तुला सांगताय की जीवाचं तुझ्यावर किती प्रेम आहे आणि तू त्यांना माफ करायला हवं, उगाचच तू हे लांबवत बसलीये. मग नंदिनी आईचा हा इशारा ओळखणार का, जीवाला माफ करणार का, हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेल. तर फ्रेंड्स, तुम्हाला सुद्धा lagnanantar hoilach prem ही मालिका आवडते का? नक्कीच कमेंट करून सांगा आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.